अमरावतीत सध्या फक्त एकच गजर ऐकू येतोय, गणपती बाप्पा मोरया. गल्ल्या-बोळामध्ये मंडप उभारणी सुरू, रंगीबेरंगी सजावट, ढोल ताशांच्या तालावर तरुणाईचा जल्लोष आणि छोट्या बाप्पा भक्तांचा उत्साह गगनात मावेना. कुठं लाईटची चमक, कुठं मूर्तीच्या स्वागताची आतुरता, तर कुठं मुलांची गमती जमती सगळ्यांचं लक्ष वेधून घेतायत. अमरावतीमधील गणेशोत्सव यंदा आणखी खास ठरणार आहेत, कारण या तयारीला केवळ भक्ती नाही तर एकत्र येण्याचा आणि आनंद साजरा करण्याचा संदेशही दडलेला आहे. बाप्पा मोरया.
बाप्पा आहे तो माझा फ्रेंड आहे. तर जेव्हा पण बाप्पा येत असते, आपण दोघं जण खूप हॅपी होऊन जातात. और जेव्हा पण बाप्पा येते तेव्हा मी मोदक आणि लड्डू बनवत असते.
गाणं म्हण. माझा बाप्पा.
Thank you. और मला एक गाणं पण बोलता येते बाप्पाचं. माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझ्या पप्पाने गणपती आणला, माझ्या पप्पाने गणपती आणला. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर श्रद्धा श्रीनिकेत तिडके आणि उद्या आपल्या इथे गणपतीचा उत्सव, उद्यापासून गणपती बसणार आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बुद्धीची आराध्य देवता म्हणजे भगवान गणपती बाप्पा. गणपती बाप्पा की जय. आणि गणपती बाप्पा म्हणजे विघ्नहर्ता, की जो आपले सगळे दुःख हरण करतो, ज्याला आपण दुर्वा वाहतो. दुर्वा म्हणजे गणपतीची शांती, तो शांत आहे. दुर्वाचा गुण काय आहे की तो सगळ्यात शांत असल्यामुळे आपण तो गणपतीला वाहतो.
गणपती.